मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची धक्कादायक माहिती उघड. हत्येसाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली आहे. बीडमधील एका बड्या नेत्याचा या कटात हात असल्याचा आरोप. जरांगेचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी या संदर्भात पोलिसांना दिले निवेदन. बीडमधून मोठी बातमी समोर आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढा देणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका आहे. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यांच्या हत्येसाठी 2.5 कोटींची सुपारी देण्यात आली आहे. बीडमधील एका बड्या नेत्याचा या कटात हात असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात धाव घेण्यात आली असून पोलीस तपास करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला जात असून बीडमधील एका बड्या नेत्याचा यामध्ये हात आहे. मनोज जरांगे पाटलाच्या एका सहकार्यासह अन्य एका व्यक्तीसोबत बीडमध्ये बैठका झाल्या होत्या. मनोज जरांगेचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी या संदर्भात जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन दिल्याची माहिती आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन व्यक्तींना जालना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील हे देखील जालना पोलीस अधीक्षकांना रात्री उशिरा भेटल्याची माहिती आहे.